आज आपण गणितामधील महत्वाचा घटक म्हणजे अपूर्णांक पाहूया. आता पहा, अपूर्णांक या नावामध्येच त्याचा अर्थ आहे. अपूर्णांक, जो अपूर्ण आहे तो अपूर्णांक. मग कसा अपूर्णांक नेमकं म्हणायचं कशाला? पहा, आपण सकाळी उठल्यापासून अपूर्णांक शिकतो. बघा कसं शिकतो, आता नीट लक्ष द्या. आपण सकाळी उठल्यानंतर शाळेला येण्यापूर्वी आपण जेवण करतो. त्यावेळेस विचारलं, तू काय खाल्लं? अर्धी चपाती. काय खाल्लं? चतकोर भाकरी. कोणी सांगितलं मी एक खाल्ली, कोणी सांगितलं एक सव्वा खाल्ला. बेसिक अपूर्णांक म्हणजे काय? जो पूर्ण नाही तो अपूर्ण. आता पहा, आपण आहे तशी भाकरी ताटात घेतो का रे? काय करतो? मोडतो. भाकरीचे किती कसे कसे भाग करतो? चतकोर चतकोर. मग एका भाकरीचे चतकोर चतकोर केले म्हणजे किती भाकरी, किती तुकडे होणार?
चार.
छान. पहा, असेच करतो ना? मग याला काय म्हणायचं? ही चतकोर भाकरी, बरोबर आहे? किती चतकोर झाल्या आता या एका भाकरीच्या?
चार.
एका भाकरीच्या चतकोर झाल्या.
चार
ही एक, ही दोन, ही तीन आणि ही चार. पहा, तुम्ही सकाळी तुम्हाला जास्त भूकच नव्हती, थोडीच होती म्हणून एवढीच खाल्ली. मग किती खाल्ली? थोडी जास्त लागली स्वराला भूक, तिला ही खाल्ली, ही खाल्ली, किती झाली?
अर्धी. अर्धी.
साक्षीला तिच्यापेक्षा जास्त भूक लागली, तिने ही खाल्ली, ही खाल्ली आणि ही पण खाल्ली, पाऊन खाल्ली. आणि आदर्शला तर खूपच लागली, त्याने हे चारही खाल्ल्या. म्हणजे किती खाल्ली?
एक.
एक पूर्ण भाकरी खाल्ली. ही अपूर्ण आहे का? चार चतकोर खाल्ल्या म्हणजे पूर्ण एक भाकरी खाल्ली. लक्षात घ्या, चारही चतकोर खाल्ल्या म्हणजे पूर्ण एक भाकरी खाल्ली. तेव्हा ती अपूर्ण होईल का? नाही होणार. एक भाकरी पूर्ण आहे, मग ती अपूर्ण कशी असेल? नसेल ना. हा. मग जेव्हा तुम्ही एक चतकोर भाकरी खाल्ली तेव्हा आपण त्याला गणिताच्या भाषेत कसं लिहायचं ते पाहू. एका पूर्ण भागाचे म्हणजे एक पूर्ण भाकरीचे किती समान तुकडे केले? केलेले तुकडे खाल्ले. आता तुम्ही चतकोर भाकरी खाल्ली म्हणजे या चार तुकड्यातले किती तुकडे खाल्ले?
वर मग यालाच म्हणायचं चतकोर. एकच खाल्ली. किती तुकडे केले होते?
चार.
चार केले होते की नाही? आणि त्याच्यातले किती खाल्ला?
एक.
म्हणजे एका पूर्ण भाकरीचे किती समान तुकडे केले? त्याच्यातला खाल्ला किती?
एक.
म्हणजे किती खाल्ला?
एक.
एक चतकोर. या चतकोरलाच गणिती भाषेमध्ये नाव आहे पाव. यालाच काय नाव आहे? आपण बोली भाषेमध्ये त्याला चतकोर म्हणतो, त्याला गणिती भाषेमध्ये काय नाव आहे? पक्क लक्षात ठेवायचं प्रत्येक जेवणाच्या वेळेस पाव तो पावच असतो. पहा, आता पुढचीला लागली होती भूक, स्वराला भूक जास्त लागली होती, तिनं किती चतकोर खाल्ले?
दोन.
पण एका पूर्ण भाकरीचे किती भाग केलेले होते इथे पण?
चार.
चारच भाग केलेले होते. तिनं किती खाल्ल्या याच्यातल्या?
दोन.
दोन खाल्ल्या, मग मी दोन लिहिल्या. एकूण किती भाग केले हे खाली लिहिले, घेतलेले भाग वर लिहिले. किती भाकरी खाल्ली स्वराने मग? अर्धी. म्हणून याला गणिती भाषेमध्ये म्हणायचं अर्धा. अर्धा म्हणजे वाचा, 1 अंश छेद 4 म्हणजे पाव, 2 अंश छेद 4 म्हणजे वरचा असतो अंश, खालचा असतो छेद. आता साक्षीला सगळी जास्तच भूक लागली होती स्वरापेक्षा पण, आणि आता हिच्यापेक्षा जास्त भूक लागली तर तिनं 3 चतकोर भाकरी खाल्ल्या. 3 चतकोर खाल्ल्या म्हणजे एका पूर्ण भाकरीतल्या किती भाग खाल्ले?
तीन.
मग मी कसं लिहू सांगा? भाग किती केले?
चार.
खाल्ले किती?
तीन.
तीन. वाचायला कसं वाचायचं? म्हणजे किती भाकरी खाल्ली? याला गणिती भाषेमध्ये पण पाऊणच म्हणायचं. आणि आता आदर्शला तर खूप भूक लागली, खूप खेळाय तो, आणि भूक लागल्यामुळे डोकं पण दुखायला लागले. मग आता त्याला भूक लागली, मग त्याने काय विचार केला, चला 1 2 3 4, आता माझं पोट भरलं. म्हणजे त्याला पूर्ण एक भाकरीची भूक होती. म्हणजे एका भाकरीचे समान किती भाग केले?
चार.
खाल्ले किती?
चार.
म्हणजे पूर्ण एक. अंश आणि छेद जेव्हा सारखा असतो तेव्हा त्याचा अर्थ पूर्ण एक असतो. हा पूर्णांक होईल का?
नाही.
पूर्ण एक आहे. अपूर्णांक कोणते झाले? 1 अंश छेद 4 पाव, 2 अंश छेद 4 अर्धा,
3 अंश
हे अपूर्णांक झाले, हे पूर्ण नाही, यातलं काहीतरी शिल्लक राहतो, म्हणून हे काय आहेत? अपूर्णांक आहेत. पहा, हे तीनही घटक जेव्हा तुम्हाला पक्के होतात ना, तेव्हा अपूर्णांकावरील सगळे उदाहरणं सोपे होतात. मग तुम्हाला सव्वा म्हटलं की एक पूर्ण आणि पाव लावायचा. पहा, अडीच म्हटलं की दोन पूर्ण आणि वरचा अर्धा लावायचा. 3.5 म्हटलं की तीन पूर्ण अर्धा लावायचा. 1.75 म्हटलं की एक पूर्ण आणि पाऊण लावायचा. या पद्धतीने आपण अपूर्णांक हा घटक जर लक्षात ठेवला तर आपल्याला त्यावर आधारित सगळे गणित, सगळे उदाहरणं अगदी सहज सोपे होतात. म्हणून अपूर्णांकाचा सगळ्यात महत्वाचा घटक हाच आहे आणि याच्यानंतर मग बाकीचे येणारे घटक हे याच्यावरच अवलंबून आहेत. जर तुम्हाला पाव, अर्धा पाव नाही समजला, नाही कळाला तर तुम्ही पुढचे त्यावर आधारित कोणताही उदाहरण सोडू शकत नाही. आता हा एक पूर्ण कागद आहे, हा पूर्ण एक आयत आहे. किती पूर्ण भाग करायचे? समान अपूर्णांक करताना समान याच्यामध्ये आपण या पद्धतीनेच चार भाग पहा करणार आहोत आणि त्यानंतर मात्र यामधून सुद्धा आपण अपूर्णांक शिकणार आहोत. किती समान भाग केले?
4.
कमी जास्त झालेत का? एक पूर्णचे चार समान भाग केले. आता या चार मधला मी एक घेतला म्हणजे किती घेतला?
पाव.
पाव घेतला म्हणजे एक अंश छेद चार. चार समान मधला एक घेतला. आता मी दोन घेतले म्हणजे अर्धा घेतला. आता मी तीन घेतले म्हणजे आणि आता चारही घेतले म्हणजे एक पूर्ण. पाव, अर्धा, पाव. या पद्धतीने हे बेसिक आहे बघा, हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, जे तुम्हाला पुढं अपूर्णांक मग BTS, MTS, scholarship, Navodaya सगळ्या घटकासाठी हा अपूर्णांक हा बेसिक संकल्पना आपल्याला कळाली पाहिजे की पाव म्हणजे नेमकं काय, अर्धा म्हणजे नेमकं काय, पाऊन म्हणजे नेमकं काय. कळालंय? पाव म्हणजे एक अंश छेद चार, अर्धा म्हणजे
2
पाऊन म्हणजे
3.
याचं दुसरं एक नाव आहे अर्धा म्हणजे एक अंश छेद दोन. एक अंश छेद दोन म्हणजे हा अर्धा, हा पूर्ण अर्धा आहे ना, आणि याच्यातला जर हा घेतला तर दोन भागातला एक घेतला म्हणजे अर्धा घेतला. हा एक दुसरा, कारण याला पुढे तुम्हाला संक्षिप्त रूप असतं, ते मोठ्या वर्गाला आहे, त्यामुळं मी या पद्धतीने तुम्हाला सांगितलंय. मग पाव, अर्धा, पाऊण हे महत्वाचे आहे. दिलेल्या वस्तूचे हे भाग आपल्याला करता आले पाहिजेत, ते आपण प्रात्यक्षिकामधून घेणार आहोत. चालेल? छान जोरात उत्तरे दिले, टाळ्या तुमच्यासाठी.